मावशी आणि भाचीला विषारी सापाचा दंश होऊन दोघांचा मृत्यू झाला असल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सर्पदंशामुळं 4 वर्षाच्या प्राणवी भोईर हिचा मृत्यू रविवारी तर सोमवारी 24 वर्षीय श्रुती ठाकूरचा मृत्यू झाला. विशेष बाब म्हणजे मावशी श्रुतीचा साखरपुडा झाला असून पुढील महिन्यात तिचे लग्न होणार होते. मात्र बोहल्यावर चढण्याआधीच घात झाला, त्यामुळं हळहळ व्यक्त होत आहे. ही घटना डोंबिवलीतील आजदे गावात घडली आहे. डोंबिवलीतील आजदे गावातील रहिवासी विकी भोईर यांची 4 वर्षाची मुलगी प्राणवी तिच्या आईसोबत माहेरी म्हणजेच खंबालपाडा येथे गेली होती. रात्रीच्या वेळी प्राणवी तिची मावशी श्रुती ठाकूरजवळ झोपली असताना ती साप चावल्याने अचानक जोरजोराने रडू लागली. तिच्या रडण्याच्या आवाजाने मावशी जागी झाली. मावशीने प्राणवीला तिच्या आईजवळ दिले. नंतर मावशी श्रुतीलाही सापानं दंश केला. यानंतर दोघांना विषारी सापाने दंश केल्याचं लक्षात आलं. या घटनेनंतर तातडीने प्राणवी आणि तिच्या मावशीला डोंबिवलीतील KDMCच्या शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केलं. यावेळी डॉक्टरांनी दोघांची तब्येत स्थिर असल्याचं सांगितलं. मात्र उपचारादरम्यान प्राणवीची प्रकृती अचानक बिघडली. यानंतर पुढील उपचारांसाठी डॉक्टरांनी ठाण्यातील सिव्हिल रुग्णालयात हलवलं, परंतु रविवारी रात्री तिचा मृत्यू झाला. श्रुतीवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. तिचा सोमवारी रात्री मृत्यू झाला. नियतीने होत्याचं नव्हतं केलं आणि एकासोबत 2 जीव गेले. या घटनेनं कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या दुर्दैवी घटनेनंतर पालक आणि स्थानिक नागरिकांनी KDMC रुग्णालयावर गंभीर आरोप केले. या घटनेनंतर रुग्णालय प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप करण्यात आला आहे. दोघांचा मृत्यू झाल्यानं नातेवाईकांनी कल्याण dombivli महापालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांच्या कार्यालयात जाऊन याबाबत त्यांना जाब विचारला. यानंतर डॉक्टर दीपा शुक्ल यांच्याकडून संबंधित डॉक्टरांवर कारवाई करण्याचं लेखी आश्वासन कुटुंबियांनी घेतलं. या घटनेनंतर dombivli परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.